नमस्कार, S K bro YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे संडे, आम्ही आलोय गावी, आलोय बोंडिवलीत. आत्ता कादिवलीतून अ, बोंडिवलीत चाललो आहे.
हा चल चल आता.
अ, तुम्हाला मी दाखवते आपला प्रवास आहे. किरण दादा गाडी चालवतो, स्वप्नील दादा आणि वैष्णवी बसली आहे. बघा आपले रस्ते कसे आहेत, एकदम खतरनाक.
हे बघ,
आमच्या गाडी समोर आली. गावाकडचा प्रवास म्हटला की एकदम सुख असतं गावाकडे. त्यासाठी आम्ही दोन दिवसाच्या सुट्टीसाठी आलोय शिमग्याला. अं, तर चला आपण बघूयात पुढे काय काय होतंय. चांद्यांची राईड बघा, गेले पटापट. लोकांची चढया आहे कादिवली. हम्म?
व्हिडिओ नाही ना करत.
करते जातो आणि अ, इकडे बोंडिवलीला जायला रस्ता आहे. खूप आहे आणि हवेच्या आवाजामुळे तुम्हाला काही ऐकायला येणार नाही. तुम्ही आपला व्हिडिओ बघा. अरे, चांदे वाजवतायत. मी म्हणली गाडी येते की काय. वलजाई देवीला जायचा रस्ता हा बघा तिकडे दिसतोय आणि हा असा गेट आहे, तिकडे आतमध्ये आमची वलजाई देवी आहे.
ती एकदम बरं वाटतं. आम्ही सकाळी दहा साडेदहाला आलो घरी आणि थोडा वेळ आराम केला. एकदम फ्रेश वाटतंय आम्हाला की गावी येऊन असं वाटतही नाही की थकलोय. आणि आता या उन्हातून चाललोय नातेवाईकांना भेटायला. हे बघा आमची शाळा कुडावल्याची. मी तर शिकले नाही इथे, पण मी कांगवायला शिकले. आणि हे आहे आमचं कुडावळ्याचं तंटामुक्त. हा हा. आणि हा वैष्णवी ताई काहीतरी बोलताय आणि आम्ही आरामात चाललोय. वैष्णवी ताईंचा हायवे आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते. रस्ता एकदम खराब आहे. गावाकडचे रस्ते हे असेच असतात. तर आपल्या गाड्या व्यवस्थित आरामात चालवा, कारण का इकडून मोठमोठ्या गाड्यांचा प्रवास होतो, रस्ते खूप खराब होतात पावसामुळे. कधी कधी कामही होत नाही. बघा रस्त्यांवरती टाकून ठेवलेत काम, काम अजून अर्धवट आहे, चालू आहे, होईल लवकरच अशी आपण आशा करूया.
कोविड टाकून ठेवलेला, अजून कामाला काही सुरुवात नाही केली आणि आपला प्रवास सुखाचा होईल.
आमचा प्रवास सकाळी थोड्या वेळातच आपल्या करिश्माताईचं गाव येईल, बोंडीवली, आणि आपण तिला भेटूच. हा तर पूर्ण रस्त्याचाच व्हिडिओ असेल. आपण आपले सर्व गावाकडचे नंतरला काय काय करणार आहोत त्या व्हिडिओ ऍड करूच. फाटा आहे हा, तिकडून जायला रस्ता आहे. हे आहे सुदर्शन भागरे. ते रात्री पण सतत गाडी चालवत होते आणि आता पण या उन्हातून गाडी चालवत आहेत. त्यासाठी ही आवड लागते आणि कोकणी माणसांमध्ये ही आवड असतेच. हा गावी
गावावरून मुंबईला जातो तेव्हा मला असं एक दिवस आराम करावासा वाटतो, पण जेव्हा मी मुंबईतून गावाला येतो तेव्हा मला असं वाटत नाही की आराम करावा. हे ही गोष्ट आहे आपल्या कोकणातली, कारण इथं वातावरण एवढं
हा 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 म्हणजे असं कसं वाटतं की जसं आपण गणप कोणत्याही मंदिरात गेलो की कसं सुकून भेटतं, तसं आपण गावाला आल्यावरती आपल्याला एक वेगळ्याच प्रकारचा सुख भेटल्यासारखं असं फील होतं.
एक आनंद आणि उत्साह एक वाढतो, एक प्रेरणा म्हणजे एक एनर्जी येते एक प्रकारची.
म्हणजे हम्म, बरोबर.
रात्रभर प्रवास करून सुद्धा ते अजिबात थकलेले नाहीयेत आणि एकदम एनर्जीने आपली गाडी चालवून आपले फिरतात आहेत. <laughs> हम्म. थकले आहेत. झालाय पिऊन, आता आम्ही चाललोय बोंडिवलीत. चलो.
जाऊ पुढे.
एंट्री आहे, करिश्मा आहे. आणि ह्यांची पण होळीची तयारी चालू आहे वाटतं. लोक चालू आहे तिकडून.
अरे दा, बरं आहे ना?
लोक करतायत तरी काय.
गावाला
काय कर आम्ही त्याच्या गाडी आता बसले सगळे. उठा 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 उठा. ओ ताई,
ताई.
ए पळाली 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 मिशी पळाली. कुठे चालली कुठे चालली? हे आहेत भाऊजी.
करतोय.
हो, ही मिशू.
जा तू, जा तू, जा कांगवला.
बसून घे. तू चल ये खांगवेला.
तो नाही.
पहचाना की नाही?
आलोय बोंडिवलीतून धाणकोली जायला. परतीचा प्रवास चालू झाला आहे. मिश्काला भेटून आम्हाला खूप बरं वाटलं. खूप दिवसानंतर मिश्का भेटली. करिश्माताई, हा
लग्नात आली होती तेवढी.
हो हो
त्याच्यानंतर आता एक महिन्यानंतर आम्ही भेटलो.
होय. राहिलेत.
ते गुरा काय हट.
नाही, ह्याच्यावरून पाणी जातं पावसामध्ये.
हा, हे दादर ब्रिज दाखवला
त्याच्यामुळे तर गाड्या अटकलेल्या असतात.
ते बोर्ड दाखव दादर ब्रिज.
हम्म, दाखवते चल. हा, इथे एक असं मंदिर आहे. चल चल. चल. आता येईल आमची वेळवीची हायस्कूल शाळा. हा हा, इथे मी आठवी ते दहावी पर्यंत शिक्षण घेतलं. सो आहे ही वेळवी पंचकोशी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय वेळवी. हे बघा,
हे बाप्पा
हे हॉस्टेल आहे.
सावली रेस्टॉरंट.
आम्हाला दिसतच नव्हता आम्ही शोधत होतो.
हा
हो रे, कंटाळलं चालवून, रेमटवलं त्यांनी.
हा, सावली रेस्टॉरंट अँड बार.
कुठे चालले मी?
दाखवायचा.